असू द्यात, पण कधीतरी अंतःकरणातून त्या भगवान परमात्म्याला हाक मारा. जसा माझ्या तुकोबारायांसाठी येतो ना, तसा आपल्यासाठी आजही तो येण्यासाठी तयार आहे. आपला भाव शुद्ध हवा आहे. अरे डोळ्यात पाणी आलं नसेल का तुकोबारायांच्या? अरे त्रास झाला नसेल का तुकोबारायांना? आजही जळो माझी काया लागला वनवा, ज्यावेळेस त्या जवानांना गोळी लागते ना त्यावेळेसही त्यांना वाटत असेल ना, ए देवा अरे जळे माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माये बापा, येशील का रे? अरे खूप त्रास होतोय रे, खूप त्रास होतोय देवा, येशील का रे? येतो बरं का भगवान परमात्मा ज्यावेळेस अंतःकरणातून बोलवतो ना, येतो. ए देवा अरे खूप त्रास दिला या समाजानं. कोण बोलतंय? तुकोबाराय सांगतायत. संता सं संत सनकादिकांना सांगतायत, जावा. निघालेत का? जाता जाता एक काम कराल का माझं? जाता जाता सांगा ना, एक काम करा फक्त, भगवान परमात्म्याला सांगा, देवाला सांगा की तुकोबारायांनी तुमची आठवण काढली म्हणून. तुम्ही.